हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज पैसे मिळवणं किंवा श्रीमंत होणं हे कसं काही मुलांचा खेळ आहे, एवढं सोपं आहे, ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. पैसा म्हणजे काय आहे? हॅपीनेस आहे. पैसा असला तर तुम्ही घर बांधू शकता, मुलांना चांगलं शिक्षण घेऊ शकता, हिंडायला फिरायला जाऊ शकता. बरोबर आहे? आपल्यालाही समाधान मिळते हे नक्की. कुठली काळजी वाटत नाही पैसा असला की. हे स्वतःचं झालं. बाकीचं आपल्याला कसं ट्रीट करतात तो पैसा नसला तर? अनुभव असेल, पैसा नसला तर बाकीची लोक आपल्याला कसं ट्रीट करतात हे. अहो, तुमचं रिलेशन सेम आहे. एक पैसेवाला आहे, एकाकडे पैसे नाही आहेत, कमी म्हणजे त्याचा तो कोणाकडे भीक मागत नाही आहे, त्याचा तो मिळवून खातो. तरी लोकांचं सेम रिलेशन असलं तरी दोघांशी डील करायचं, बोलायची, वागायची पद्धत वेगळी असते. हे खरं खरं सत्य सांगते मी. आमच्या एक मानलेल्या मामी होत्या, मुंबईमध्ये असायच्या. ते खरी त्यांच्या जीवनात घडलेली घटना सांगितली होती. त्या आणि त्यांच्या जाऊबाई एकदा त्यांचे एका रिलेटिव्हकडे गेल्या होत्या. रिलेशन सेम दोघंही, ह्या जावा जावा म्हटल्यावर सेम. ह्या आमच्या मानलेल्या मामी बॉम्बे हॉस्पिटलला नर्स होत्या आणि त्यांची जाऊबाई रिझर्व्ह बँकेत होती. त्यांचे मिस्टर पण रिझर्व्ह बँकेत होते आणि ह्या मामींचे मिस्टर एका दुकानात कामाला होते. म्हणजे ह्यांची परिस्थिती बेताची आणि ते एकदम बडे. आता दोघंही रिझर्व्ह बँकेत कामाला म्हटल्यावर एकदा त्यांना त्यांचे एका रिलेटिव्हनं बोलावलं होतं. हे बघा, रिलेशन सेम दोघींचंही, जावा जावा असल्यामुळे तर रिलेटिव्ह कॉमन रिलेटिव्ह होतं, दोघींचंही रिलेशन सेम, त्या व्यक्तीचं पण ह्या दोघींशी रिलेशन सेम. मग गेल्या होत्या, जेवण झालं, मग ह्यांना पाकिटं दिली. ते येताना येताना ह्यांच्या जाऊबाई म्हणाल्या, कसंही ते पैसे दिलेत, आपण त्याचे मोत्याचे दागिने घेऊया म्हणून. तसं मामी म्हणाल्या, मोत्याचे दागिने घेणे एवढे काही माझे पाकिटात नाही आहेत पैसे. मग त्यांना कळलं, ते जाऊबाईंचे पाकिटात मोठी अमाऊंट घातली होती आणि ह्यांचे पाकिटात अगदी छोटी रक्कम घातलेली होती.
हे बघा, नातं सेम, काही फरक नाही. आणि असं काही नाही ह्या बँकेत आहेत म्हणजे ह्या काही त्यांची कामं करतात, त्यांना काही मदत करतात, नाही. नातं सेम दोघींचंही, तरी त्यांचं ह्या दोघींनाही डील करण्याची रीत वेगळी होती. मग पैसा महत्त्वाचा आहे का नाही? नक्की महत्त्वाचा आहे. पैसेशिवाय तुम्ही जगू शकता का हो? पोटाला खायला सुद्धा आणायला, धान्य म्हणा तर हे आणायला पैसा लागतोच का नाही? हो, म्हणून तर म्हणतात मनी is happiness. पैसा म्हणजे आनंद आहे, पैसा म्हणजे सुख आहे, पैसा म्हणजे समाधान आहे. आता हा पैसा सुख आहे, समाधान आहे, मिळवायचं कसा? बाय राईट वे. कुठलंही काम तुम्ही करता तर पूजा समजा आणि काम करा, पूजा समजून करा. आणि पैशाचं काय आहे माहिती आहे का? तुम्ही पैसा मिळवणं सोपं वाटलं तुम्हाला तर सोपं आहे, तुम्हाला तर डिफिकल्ट वाटलं ते तर कठीण आहे. एनर्जी व्हायब्रेशन होतीये इथे, आपल्याला कित्येक वेळा कळत नाही, दिसत नाही. आता आपण म्हणतो व्हिटॅमिन सी, आपल्याला लिंबू म्हणा, ऑरेंज म्हणा, काही खाल्लं दिसतंय आपल्याला? किंवा मी सांगते सूर्यप्रकाशात तुम्ही सकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत हिंडला फिरलात की व्हिटॅमिन डी मिळते आपल्याला, दिसतंय आपल्याला कुठे? नाही. पण हे vibration in the same way जगात व्हायब्रेशन आहे आणि हे पूर्वीपासून आहे. पूर्वीसुद्धा आपले पूर्वज काय म्हणायचे? चांगलं बोलत जावं, ते तसं घडते. त्यामुळे मी श्रीमंत आहे म्हणा, माझ्याकडे पैसे भरपूर आहे, मला कशालाही कमी नाही आहे. मग बघा पैसा तुमच्याकडे कसा येतो. आणि आपण म्हणतो, मला कोणी विचारले कर्ज काढणं हे योग्य आहे का? कर्ज काढणं, कोण कर्ज काढणं योग्य आहे, कोण काढणं अयोग्य आहे, हे आपण समजून घ्यायला पाहिजे इथे. फॉर एक्झाम्पल, आता तुमची मुलगी आहे, छोटी आहे, 2-3 वर्षाची. तुम्ही तिला सांगाल, अगं आज जाऊन मला चहा बनवून आण किंवा काही खायला बनवून आण, योग्य आहे का? नाही. का तुम्हाला माहीत आहे ती छोटी आहे, तिला काही गॅस कसा पेटवायचा माहीत नाही आहे आणि काही त्यामुळे सांगणार नाही आहे. तीच मुलगी तुमची मोठी झाली, 20-21 वर्षाची, बाहेर पाऊस पडतोय, आमच्याकडे आत्ता पडतोय तसा. मग तुम्ही काय म्हणणार, अगं बाहेर पाऊस पडतोय, मस्तपैकी भजी बनव बघ. त्याच मुलीला आज आता ते 20-21 वर्षाची आहे, ते तुम्ही भजी बनवून आण म्हणता. म्हणजे ती 2 किंवा 3 वर्षाची असताना तुम्ही सांगितलं असला तर योग्य नव्हतं, अयोग्य होतं. पण आज तुम्ही ती 20-21 वर्षाची झालेली असताना तर सांगितलं की योग्य आहे. त्यामुळे कर्ज काढणं किंवा लोन काढणं हे पण तसंच आहे, इन the same way. अहो, लोन काढल्याशिवाय मोठे मोठे बिझनेसमन वगैरे पुढे जाऊ शकत नाही आहे. अंबानीसारखाला माणूससुद्धा केवढ्याला कर्ज काढता बघता ना तुम्ही. मग म्हणजे कोण कर्ज काढणं योग्य आहे आणि कोण काढणं अयोग्य आहे. आपण तर कर्ज काढलेलं फेडू शकतो ही आपल्याला काय म्हणायचं, हा आपल्याला विश्वास आहे आणि आपण फेडू शकतो, ते तर योग्य आहे. नाही कर्ज काढलं तर आणि वाढतच गेलं, फेडू शकला नाही, मग जाऊन जीव द्यायची वेळ येते. अशा वेळी कर्ज काढणं हे अयोग्य आहे. आणि कित्येक वेळेला आपल्याला माहीत आहे, आता घर बांधताना लोक काढतात, मध्यमवर्गीयांचं तरी हे आहे, स्वतःला घर पाहिजे. हे श्रीमंत लोक आधी पॅसिव्ह इन्कम कसं मी क्रिएट करू हे बघतात. ते आधी घर बांधायच्या ऐवजी ते शेती घेतील का, त्या शेतीतनं उत्पन्न येते, नंतर मी घर बांधतो म्हणतील. त्यामुळे हे कधी करायचं, कोण करायचं हे आपल्याला स्पष्ट कल्पना पाहिजे. कर्ज काढणं काही चुकीचं नाही आहे, काढू शकता तुम्ही, पण तर कर्ज कसं फेडायचं हे आपल्याला यायला पाहिजे. आणि तर आपण फेडू शकलो तर वेल अँड गुड, ते काढायला पाहिजे. कित्येक वेळेला आपल्याला आपला बिझनेस वाढवायला म्हणा कशाला काढावंच लागते. त्यामुळे अशा वेळी तर योग्य आहे, पण तर कर्ज फेडू शकत नाही म्हणून तर कर्ज आणि वाढत जातो आणि फेडू शकत नाही म्हणून तो माणूस स्वतःला संपवतो, स्वतः बरोबर कित्येक वेळेला मुलाबाळांना, बायकोला सगळ्यांना संपवतो. अशा वेळी तर योग्य आहे का? नाही, तर अयोग्य आहे. त्यामुळे पैसा म्हणजे हॅपीनेस आहे, बरोबर आहे. आणि becoming rich is a child's game हे पण बरोबर आहे. हे बघा, पैसेवाले लोक शेती घेतात आज. कशासाठी? शेती घेतली तर शेतीला टॅक्स नाही. त्यांना टॅक्स कसं वाचवायचं हे माहीत आहे. त्यामुळे आपल्याला थोडंसं त्यातलं फायनान्सबद्दल ज्ञान मिळवायला पाहिजे. थोडंसं ज्ञान मिळवलं की आपण पॅसिव्ह इन्कम कसं जनरेट करू शकतो, हे सगळं आपण थोडंसं बेसिक ज्ञान मिळवलं तरी बस आहे. मग श्रीमंत बनायचं हे खरंच मुलांचा खेळ आहे. कधी कम्फर्ट झोन सोडावा लागत असेल, हे सगळं कळायला पाहिजे. हे सगळं आपण समजून घेतलं का नाही? Becoming rich is a child's game. Have a good day.